आदित्यच्या आनंदाला सीमा नव्हती. त्याच्या स्वप्नातही अक्षय असा नव्हता. पण अजूनही माफी मागायची बाकी होती आणि आदित्यला खात्री होती की अक्षय त्याला नक्कीच माफ करेल. बराच वेळ शांतपणे उभे राहिल्यानंतर शामरावने आदित्यच्या खांद्यावर थाप दिली. चला आत जाऊया. आदित्यने हसून होकार दिला. दोघेही हॉलच्या गेटजवळ पोहोचताच सुमित्रा त्यांच्यासमोर उभी होती. तिने हातात आरतीची थाळी घेतली होती. मॉम. हा भाई, पहिले तू जीवनाची लढाई जिंकून आला आहेस आणि दुसरे म्हणजे तू लक्ष्मीला घेऊन आला आहेस. हे आधीच व्हायला हवे होते, पण वेदिकाची चूक नाही. तिला कुठून माहीत होतं की तुम्ही लोक येत आहात. ठीक आहे, काही हरकत नाही. तेव्हा नाही तर आता करा, शामराव म्हणाले. सायली, सायली बेटा, गुडियाला घेऊन ये. आले मम्मी, सायलीचा आवाज आला. ती फ्रेश झाली होती आणि काही क्षणातच ती पायऱ्या उतरली. सुंदर फिक्कट गुलाबी रंगाची साडी घालून तीच सायली जशी पूर्वी होती, फक्त तिच्या केसांची लांबी कमी झालेली होती. बाकी सगळं तसंच होतं. गुडिया कुठे आहे? सायली, वेदिका तिला सोडत नाहीये मम्मी. तिला कशी तयार करणार? वेदिका, वेदिका, गुडियाला घेऊन ये लवकर, सुमित्रा पुन्हा खालून ओरडली. वेदिका गुडियाला घेऊन तिच्या खोलीतून बाहेर आली. तिने गुडियाला पिवळ्या रंगाचा फ्रिलवाला फ्रॉक घातला होता, ज्यावर सूर्यफूल बनवलेले होते आणि त्यावर एक गोंडस हेडबँड घातला होता. किती गोंडस, निरागस, किती भोळी होती ती. वेदिकाने तिचे एक बोट गुडियाच्या छोट्या हातात ठेवले होते. गुडियाने तिचे बोट घट्ट धरले होते. अरे, ही खूप गोंडस दिसते, सुमित्रा तिला पाहताच म्हणाली. अरे, हिने तर गुड्डोला सजून आणले आहे. खूप सुंदर फ्रॉक आहे. तिला पाहताच सायली आनंदाने बोलली. गुडियाच्या आगमनाची बातमी मिळताच मी अक्षयसोबत खरेदी केली होती. सुमित्राने वेदिकाच्या कानात काहीतरी कुजबुजले आणि वेदिकाने गुडियाला सायलीकडे दिली आणि पटकन स्वयंपाकघराकडे धावली. सुमित्राने सायली आणि आदित्यला एकत्र उभे राहण्यास सांगितले. सायली बाहेर आली आणि आदित्यच्या शेजारी उभी राहिली. सुमित्राने दोघांना खूप प्रेमाने औक्षवंत केले, तिलक लावला आणि त्यांना मिठाई खाऊ घातली. सायलीनेही पुढे जाऊन सुमित्रा आणि शामराव यांच्या पाया पडली आणि आदित्यही. वेदिका कुठे आहेस? सुमित्रा ओरडली. येते मॉम, वेदिकाचा आवाज स्वयंपाकघरातून आला. थोड्याच वेळात ती हातात लाल रंगाचे पाणी असलेले ताट घेऊन आली. सुमित्राने आरतीचं ताट ठेवलं आणि ते पाणी घेऊन सायलीला बोलली, सायली, या पाण्यात हात बुडवून तुझ्या आणि बेबीच्या हातांची छाप दारावर मार आणि देवाकडे प्रार्थना कर की येणाऱ्या वर्षात हे घर लहान मुलाच्या हास्याने असेच भरू दे. हे बोलत असताना त्यांनी वेदिकाकडे पाहिले, जी अजूनही दात दाखवत हसत होती. वेदिकाने सुमित्राच्या बोलण्याचा अर्थ कसा लावला तेही वाचा. हो सायली, लवकर आणखी बेबी आण. एकाला कोण कोण खेळवल? हिला तर मी खेळवेल. मग एक मॉम आणि एक डॅडसाठी, एक त्याच्या काकांसाठी आणि एक त्याच्या डॅडीसाठी. ठीक आहे.
मंदबुद्धी. सायली जेव्हा वाटेल तेव्हा दुसरं आणेल. आता तुला पुढचं बेबी आणावं लागेल. सुमित्राने तिच्या डोक्यावर प्रेमाने थाप दिली. वेदिकाने तोंड पाडले. शामरावने पुढे जाऊन सुमित्राच्या कपाळावर कुंकू लावले. तुम्हीही लढून आलात, लढाई जिंकून. तुमचेही याच प्रकारे स्वागत केले पाहिजे. सुमित्रा आणि शामराव हसले. त्यांच्या हास्यामागील कारण कोणाला समजले नाही. एका हाताने सायलीने गुडियाचा छोटासा हात पाण्यात बुडवला आणि भिंतीवर चिटकवला. वेदिकाने पटकन बेबी वाईप्सने तिचा तळहात पुसला आणि सायलीकडून परत घेतली. आदित्यला सगळं पाहून इतका आनंद झाला की तो ते व्यक्त करू शकत नव्हता. अक्षयने ऑफिसमधून सुयशला फोन करून सगळं सांगितलं आणि तिथले सगळे आनंदाने वेडे झाले. सायली आणि आदित्यला भेटण्यासाठी ते बेचैन झाले होते. लग्नानंतर सायलीने पुन्हा एकदा आदित्यचा हात धरून घरात पहिले पाऊल टाकले. दोघांनाही एकमेकांकडे पाहिले. नाती मेहंदीसारखी असतात, जी हळूहळू रंगत जातात आणि नंतर खूप खोल होतात. त्यांच्याकडे पाहून हे स्पष्ट होत होते की प्रत्येक वेळी जेव्हा त्यांचे नाते दुखावले गेले तेव्हा ते नाते शुद्ध सोन्यासारखे बाहेर आले. आणि आता त्या मेहंदीचा रंग इतका मजबूत झाला होता की तो 7 जन्मांपर्यंत फिका पडणार नव्हता. आदित्य आत येताच त्याने वेदिकाच्या खांद्यावर हात ठेवला आणि तिच्यासमोर येऊन डोके झुकवून म्हणाला, I am sorry, just sorry for everything. भूतकाळात मी केलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी. मला माहीत आहे की मी जे काही केले किंवा बोललो त्यासाठी मी स्वतःला कधीही माफ करणार नाही, पण तरीही करू शकली तर. आदित्यने हात जोडून वेदिकासमोर डोके टेकवले. या कृत्यासाठी खूप धाडसाची गरज होती. त्या व्यक्तीसाठी जो देवासमोरही डोकं टेकवत नाही त्याच्यासाठी कोणासमोर शर्मिंदा होणे आणि माफी मागणे ही स्वतःच एक मोठी गोष्ट होती. वेदिकाने हात धरले. म्हणजे तुम्ही स्मरणशक्ती गमावली नाही, तुम्ही नखरे करत होता तुमच्या धाकट्या भावाला चिडवण्यासाठी. मी त्याचा चेहरा पाहिला वेदिका. मला पाहताच त्याला अपराधी वाटले. मग डॅडने हे नाटक केले आणि मीही त्यात सामील झालो. मला त्याची माफी मागायला भीती वाटते. जर तो रागवला तर? तुम्ही मोठे भाऊ आहात, तुम्ही माफी का मागताय? चूक तर मी केली, ज्याची शिक्षा तुम्हाला भोगावी लागली. म्हणूनच मी माफी मागायला हवी. माझ्या हट्टीपणाचे आणि माझ्या असभ्यतेचे परिणाम या संपूर्ण कुटुंबातील प्रत्येक सदस्याला भोगावे लागले आहेत. मी त्या दिवशी तुमच्याशी तसे बोलले नसते तर काहीही घडले नसते. आदित्य हसला. तू काहीही केले नसले तरी हे घडणे नशिबात होते आणि हे नक्कीच घडले असते. त्या निमित्ताने नाही तर दुसऱ्या कुठल्या तरी निमित्ताने. माझी अक्कल ठिकाणावर आणण्यासाठी देवाला वाटले असेल की माझी 5 हाडे तोडणे, माझी छाती चिरडणे आणि माझी कवटी उघडणे हा मला धडा शिकवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. आणि खरं सांगायचं तर जर हे सर्व घडले नसते तर मला कधीच अक्कल आली नसती. त्याचे बोलणे ऐकून सगळे हसले. वेदिका मान झुकवून उभी राहिली. चल.
ना तुझं ना माझं. मी तुला माफ केलं आहे, तू मला माफ कर. वेदिकाने सर्वांकडे पाहिले. सगळे हसत होते. सायलीने तिच्याकडे पाहिले आणि हो म्हणून मान हलवली. वेदिकाने आदित्यकडे हसून पाहिले, मग वळून सायलीला म्हणाली, तू बाळाचं नाव काय ठेवायचा विचार केला आहे? मी त्याबद्दल काहीच विचार केला नाही. खरं तर नामकरण समारंभ 10 दिवसांपर्यंत व्हायला पाहिजे होता, पण मी हॉस्पिटलमध्ये असल्याने ते होऊ शकले नाही. आमच्या इथे तर तसेही आत्या बाळाचे नाव ठेवतात, पण यांना बहीण नाही म्हणून तूच तिचे नाव ठेव. हो खरंच, मी छान छान नावांची यादी बनवली आहे. मी सांगू का? श्यामराव, सेठ, सुमित्रा आणि आदित्य यांनीही बोलले आणि सर्वजण बाजूला गोलाकार घेरा करून बसले. वेदिकाने तिचा मोबाईल काढला आणि तिचे केस कानामागे टाकत बोलली, बघा, कायरा, मावरा, अनया आणि नेक्स्ट. हो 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 हो, बस. खूप सुंदर नावे आहेत. हां, हो, खूप सुंदर, खूप. डॅड, आपण इतर काही ऑप्शनचाही विचार करायला हवा. वेदिका, तू खूप चांगली नावे सांगितली आहेत. आपण नक्कीच विचार करू. श्यामराव, सुमित्रा आणि आदित्य यांच्यापैकी वेदिकाला वाईट वाटावे असे कोणालाही वाटत नव्हते. पण सत्य हे होते की ही सर्व नावे इतकी सामान्य होती की आजकाल दर 10-15 मुलांमध्ये या नावाची किमान एक मूल होते. डॅड, मग आपल्याला काहीतरी स्पेशल विचार करावा लागेल. तसे बनारसमध्ये एक पंडित आहेत ज्यांना नामकरण समारंभासाठी बोलवले पाहिजे. तुझं आणि अक्षयचं नाव देखील त्यांच्या वडिलांनीच ठेवले होते. त्यांचे वडील आता नाहीत, पण त्यांच्या ज्ञानाचा साठा इतका विशाल आहे की गुडियासाठी नक्कीच असे काही नाव शोधून काढेल जे तुम्हा दोघांशी संबंधित असेल, सुंदर असेल आणि अर्थपूर्ण असेल. ठीक आहे, तुम्ही त्यांना नक्कीच बोलवा. आम्ही पण तिला आता गुडिया बोलून थकलो आहे. तोपर्यंत एक टोपण नाव ठेवूया का? वेदिकाने आग्रह धरला आणि म्हणाली, एल्सा. एल्सा कसं आहे? ती आहे ना डिझनी प्रिन्सेस, आणि ही तर दिसती पण एल्सासारखी. एल्सा सध्या ठीक आहे. हं, मी तर एल्साच म्हणेन. वेदिका गुडियाला मांडीवर घेऊन अभिमानाने बोलली तेव्हा सगळे हसले. संध्याकाळपर्यंत सायलीचे संपूर्ण कुटुंब गावाहून शहरात आले होते. घरात खूप गर्दी होती. सायलीचे आई वडील, सुयश, नीलम आणि तिच्या मांडीवर तिचा 3 महिन्यांचा सुंदर मुलगा काकू आणि कायनात देखील. सायलीच्या आनंदाला सीमा नव्हती. बाकी सर्व काही ठीक होते, पण कायनात बाजूला बसली होती, खूप घाबरलेली. वेदिकाजीला खूप आधी सायलीने खूप कायनातची संपूर्ण कहाणी सांगितली होती. ती येऊन कायनातच्या शेजारी सोफ्यावर बसली आणि खांदा मारत बोलली, काय झालं डार्लिंग, आज तू खूप उदास दिसत आहेस, काय झालं? सुयश भैयासोबत ब्रेकअप झाला का? कायनात अधिकच घाबरली. वेदिकाचे पाय ओढणे अजूनही चालूच होते. तेवढ्यात सायली येऊन कायनातच्या दुसऱ्या बाजूला बसली. नाही, नाही तर.
नाहीतर काय वेदिका, पाहिलं का, गेली तेव्हा किती नखरे होते आणि आता परत यायचं नाव घेत नाही. म्हशीच्या शेणाच्या मध्ये इतकं काय आवडलं? कायनातला कसं तरी वाटत होतं आणि जेव्हा तिने आदित्यला तिच्याकडे येताना पाहिले तेव्हा ती उठली आणि पळू लागली. तेव्हा सायली आणि वेदिकाने तिचा हात धरला आणि तिला बसवले. अरे बस डार्लिंग, तू खूप मजा घेतली आमच्या सगळ्यांची. थोडी शिक्षा तर तुला पण मिळाली पाहिजे. नाही नाही, प्लीज प्लीज, आदित्य सर येत आहेत. मी तर तुझ्या बेबीला भेटायला आले आहे, नाहीतर यांच्यासमोर कोण मारायला येईल. हो तर आता आली आहे तर थोडी थांब डार्लिंग. आम्ही शपथ सुयश भैयालाही कुठे पाठवणार नाही. आदित्य खूप जवळ आला होता आणि कायनात डोळे मिटून अशी बसली होती जणू तिने आदित्यकडे पाहिले नाही तर तो परत जाईल. डार्लिंग, त्या दिवशीच्या कार्यक्रमानंतर तू कुठे गेली होतीस? मी तुला खूप शोधले आणि बघ तू मला कुठे भेटली, माझ्या मेहुण्याजवळ. गेल्या 6 महिन्यात अक्षयने तुला किती वेळा बोलावले, पण माहीत नाही मेहुण्याने तुझ्यावर काय जादू केली आहे. काय मॅडम, एवढे कांड? आदित्यचा आवाज ऐकताच ती डोळे मिटून उभी राहिली आणि म्हणाली, सर सर सर, सर्वप्रथम मी डार्लिंग बोलायचं त्या दिवशी सोडलं होतं ज्या दिवशी तुम्ही नकार दिला होता. दुसरे म्हणजे तुम्हाला जे काही विचारायचे आहे ते मिस्टर सिनियर इनामदार यांना विचारा. मी गीतेची शपथ घेऊन सांगते की मी जे काही केले ते त्यांच्या सूचनेनुसार केले, त्याशिवाय मी दुसरे काहीही केले नाही. हे काय वहिनी साहेब, गीतेची शपथ चालणार नाही. जर तुम्हाला शपथ घ्यायचीच असेल तर सुयश भाईची घ्या. नीलम तिच्या मुलाला कडेवर घेऊन हसत म्हणाली. तिचे बोलणे ऐकून सगळे हसले. सायली आदित्यला म्हणाली, तुला माहीत आहे आपली नीलम क्लार्क झाली आहे. अजून कुठे सोना, आधी कागदपत्रे तपासली जातील, त्यात कोणताही दोष सापडला नाही तर. अरे वा, खरंच नीलम, तू तर सगळ्यांच्या पुढे गेली आहेस. आदित्य आनंदाने म्हणाला. ही तुमची बायको आहे ना, तिनेच मला परीक्षा देण्यास सांगितले होते, नाहीतर मी सर्व आशा सोडून दिली होती. सायलीने तिच्या डोक्यावर टपली मारत तिच्या मुलाला कडेवर घेतले. ठीक आहे, मला हे सांग, याचे नाव काय ठेवले आहे? सध्या घरी त्याला सगळे सोनू म्हणतात. मला एक चांगलं नाव सांग, तेच ठेवेन. सगळे हसत होते. आदित्य सर्वांना हसताना पाहत होता. आदित्य पूर्णपणे सामान्य झालेला पाहून कायनातला थोडा आराम वाटला. आदित्यचा कोणावरही राग नव्हता. हसत खेळत असताना संध्याकाळचे 6 वाजले होते. अक्षयही घरी आला होता. अक्षयच्या येण्याने सर्वांच्या आनंदाला एक नवीन आयाम मिळाला. सायलीची आई ढोलकीचे धागे घट्ट करत होती. संध्याकाळी सोहर गाणी गायला जाणार होती. नीलम, सायली आणि तिची आई आणि काकूंनी एक छान समा आयोजित केला होता. कायनात आणि वेदिकाचा डान्स चालू होता. जेंट्स पार्टी शांत बसली होती, कारण ते उत्सव साजरा करण्यासाठी वेगळ्या संधीच्या शोधात होते. अक्षय अजूनही आदित्यपासून संकोचून दूर बसला होता. आदित्य त्याच्या जवळ आला आणि त्याच्या गळ्यात हात घालून म्हणाला, आणि मग CEO साहेब, देशी चालेल की विदेशी?
तू काहीच विसरला नाहीस ना? तू खोटे नाटक करत होतास ना? सकाळीच तुझ्या डोळ्यांमधून ते दिसत होतं. माझ्या डोळ्यांनी की वेदिकाच्या मेसेजने? ती खूप धीट आहे, तिच्या पोटात काहीही पचत नाही, असे बोलून आदित्य हसला. अक्षयही हसायला लागला. भाई, डॅडने मला असं करायला सांगितलं म्हणून. तू जॉईन होईपर्यंत मी फक्त पोस्ट सांभाळतोय बस, आणि बाकी काही नाही. I am so proud of you छोट्या. आदित्यने अक्षयच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. चल वर जाऊन बोलूया. अक्षयने मान हलवली. आणि डॅड? डॅडने तर आधीच वर डेरा मांडला आहे. त्यांचं सेलिब्रेशन तर दुपारीच सुरू झालं आहे. चल जरा वर जाऊन डॅडचा क्लास घेऊ जरा. आजकाल एल्सासोबत तेही त्यांचे बालपण जगत आहेत. आदित्यचे बोलणे ऐकून अक्षय हसायला लागला. दोघेही उठून वरच्या मजल्यावर गेले. धन्यवाद.